मित्रांनो, तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल तर सलग 45 दिवस हा उपाय तुम्ही तुमच्या घरात करायला पाहिजे. मित्रांनो, 45 दिवस जर आपण हा उपाय नित्यनेमाने सलग केला तर याचे चमत्कारी फळं आपल्याला नक्की मिळतात. आपल्या मेहनतीचाच पैसा दुप्पट तिप्पट होऊन आपल्याला मिळतो. आपल्या सुख समृद्धीमध्ये वाढ होते, बरकत वाढत जाते, सेव्हिंग वाढत जाते. म्हणून हा उपाय 45 दिवस आपण करायचा आहे आणि हा उपाय आपण आपल्या घरातच करायचा आहे. मध्ये काही अडचण, समस्या, सुतक आलं तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि पुढचे दिवस मोजायचे. आता हा उपाय तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला करायचा आहे. म्हणजे आपल्या घरात दक्षिण दिशा कुठे आहे ते ठरवायचं. आता दक्षिण दिशा कशी ठरवायची? आणि आता तुम्ही विचार कराल की आमच्या घरात तर एवढे रूम आहेत, मग कोणत्या रूमची कोणती दक्षिण दिशा? तर मित्रांनो, तुमच्या घरात जर सेपरेट स्पेशल एक वेगळं देवघर असेल तर त्या देवघराची दक्षिण दिशा घ्या. आणि जर देवघर तुमच्या घरात सेपरेट नसेल, एखादं किचनमध्ये असेल किंवा हॉलमध्ये असेल, तर मग तुम्ही त्या हॉलची किंवा त्या किचनची दक्षिण दिशा घ्यायची आहे आणि त्या दक्षिण दिशेला तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता दक्षिण दिशाच का? तर मित्रांनो, तुम्ही जगाची दक्षिण दिशा बघितली असेल, त्या दिशेला दक्षिणात्य देश जे आहेत, देश आहेत ते श्रीमंत आहेत. मुंबईची दक्षिण दिशा पाहिली तरी तिकडे श्रीमंतांची घरं आहे, कारण साऊथ हे श्रीमंत दिशा मानली जाते. कारण दक्षिण दिशेचा स्वामी हा साक्षात कुबेर देव असतो. म्हणून आपल्याला हा उपाय दक्षिण दिशेला करायचा आहे. आपल्या वास्तूची, आपली धनाची संपत्ती वाढवावी म्हणून हा उपाय 45 दिवस आपल्याला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा दिवा घ्यायचा आहे, फक्त तांब्याचा दिवा. त्यामध्ये तुम्हाला कोणतंही तेल टाकायचं आहे, कोणतंही तेल घालून तो दिवा तुम्हाला रोज सायंकाळी घराच्या दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. आता दक्षिण दिशा आपण ठरवली, स्पेशल देवघर असेल तर त्या देवघराची दक्षिण दिशा, किचनमध्ये किंवा हॉलमध्ये देवघर असेल तर हॉल किंवा किचनची दक्षिण दिशा, तिथे तुम्ही तांब्याचा दिवा घ्यायचा, त्यामध्ये कोणतंही तेल टाका, दिवा प्रज्वलित करा आणि दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. श्रद्धेने 45 दिवस हा उपाय केला तर सकारात्मक अनुभव नक्की येतो. यासाठी अन्य कोणतेही नियम नाही, बंधन नाही. तुम्ही मेहनत तुमची करत राहा, मेहनतीचे फळ तुम्हाला यातून मिळेल, मेहनतीचे फळाल नशिबाची साथ मिळेल. म्हणून दक्षिण दिशा ही श्रीमंत करते. दक्षिण दिशेचे स्वामी कुबेर असतात आणि त्या कुबेराला प्रसन्न करण्यासाठी 45 दिवस आपल्याला नित्यनियमाने हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही सुद्धा दक्षिण दिशेला 45 दिवस तांब्याचा दिवा प्रज्वलित करून ठेवा. नक्की तुमच्या मेहनतीच्या फळामध्ये वाढ होईल, मेहनतीच्या पैशामध्ये वाढ होईल, नशिबाची साथ तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.